इंग्लिश स्कूल मौजे आगर विद्यालयात महिला दिन उत्साहात मौजे आगर तालुका शिरोळे येथील विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला या समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य सौ इंद्रायणी पाटील या होत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून समारंभाची सुरुवात करण्यात आली स्वागत व प्रास्ताविक करताना अध्यापिका सौजयश्री पाटील यांनी महिला दिनाची पार्श्वभूमी विषद केली तसेच स्त्रीचे सौंदर्य खऱ्या अर्थानं तिच्या प्रेरणेत व कर्तृत्वातच आहे याची मार्मिक उदाहरणं दिली ग्रामीण भागातील महिलांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती निर्माण होण्यासाठी शिरो डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वीरश्री पाटील यांनी रजोनिवृत्ती याविषयी बोलत असताना या काळात स्त्रियांमध्ये होणारे शारीरिक व मानसिक बदल सांगितले तसेच संतुलित आहाराबाबत मार्गदर्शन केलं कुमारी हिरकणी कोळी या मनोगत व्यक्त केलं महिलांच्या वाव देण्यासाठी पाककला उखाडे घेणं संगीत खुर्ची यासह विविध स्पर्धा घेण्यात आल्या शैक्षणिक सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या पोस्टर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेत विजेते झालेल्या महिलांना बक्षिसं देण्यात आली या समारंभात उज्ज्वला भोसले अशा पाटील नंदा पाटील सीमा पाटील अनुसया चव्हाण अश्विनी चव्हाण नम्रता जाधव सुवर्णा साळंखे मृणाअली काळे सुषमा मोरे माया पाटील रुपाली सूर्यवंशी धनश्री माने फरजाना मुल्ला रेखा पाटील कविता लाड तसेच मोजे अगर गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या अनुराधा माने वारुणा पाटील यांनी स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिलं आभार सुप्रिया दाभाडे यांनी मानले सौजयश्री पाटील यांनी या महिला दिनाच्या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केलं